वाटत आहे प्रशासकीय अधिकाऱ्यांना जर वेळ देऊ त्याच्या वेळेचा टाईम टेबल जनतेला भेटला नव्वद टक्के पर्यंत भेट पण थोडा थोडापन विभागामध्ये सपना वाटत आणि जनतेला न भेटण्याचं काही प्रकारे टाळत काही डी खेडणी खर्चिला झाली सपाचे कुठे जवळप्रतिनिधी असाय किंवा डिसेंबर पर्यंत पाहिजे अशा अनेक प्रश्नांची चर्चा केली आहे मी तुमच्या इकरीमध्ये थोडा डी पी सी घेणार आहे आणि डी पी सीमध्ये बागच्या सी वर्षात तो निधी आपण डी पी सीच्या माध्यमातून ज्या ज्या डी खेटला गेला त्या टिक्स तीन महिन्याचा काय काय तीन वर्षाचं काम केलं म्हणजे पंचवीस आणि बावीस तेवीसमध्ये एक घेणार आहे तीन वर्षामध्ये काय काय आमच्या डिपार्टमेंटनी रुटफुल कामा केली ती तपासणार आहे कामाची क्वालिटी कशी आहे ती तपासणार आहे आणि एकंदरीत जे अमरावती जिल्ह्यामध्ये थोडा निष्क्रियपणा आहे तो डिष्टीरूपणा दूर करण्यासाठी प्रयत्न करता आहे मला वाटतं आजच्या डीपीसी मध्ये काही अजून आमदारांचे प्रश्न ऐकलेले आहेत काही डीपीसी सदस्यांचे ऐकले आहेत मला वाटतं की थोडी प्रशासनात सुधारणा होईल आणि पुढच्या काळामध्ये अमरावती जिल्हा हा विकासाच्या बाबतीत समोर राहील असं मला दिसत आता सत्तर मेघटातल्या बावीस गावाचा प्रश्न आहे अजून पण ते वीज पोहोचली नाही नाही बावीस गावामध्ये वीज होती नॉन कन्ड्रस्ट म्हणजे रिन्युएबल बिजवते ते दिवे लावले होते सौर ऊर्जेवर होते पण आता बावीस गावांना परमनंट जर विजेवर जोडायचं असेल जो तर चौपन्न कोटी रुपये खर्च आहे आणि केंद्र सरकारची वाईल्ड लाईफची परवानगी घ्यावी लागत आहे ती घेतो आहे आम्ही बावीस गावांना तातडीनं तर आम्ही आता महाऊर्जाकडनं पुन्हा जोडतो आहे आणि मग चौपन्न कोटी रुपये घेऊन त्या गावांना परमनंट वीज मिळेल याकरता काम करतो आहे माननीय मुख्यमंत्री मोदीशी बोलेल त्यांच्याकडे ऊर्जा विभाग आहे आणि मी आता त्यांची सीएमपीशी बोललो आहे मला वाटतं बावीस गावांची बीज नागपाड तालुक्याचा प्रयत्न करता तुम्ही कलेक्टरला देखील तंबी दिली नाही कलेक्टरला तमकी देण्यापेक्षा मी सांगितलं की आणि आपल्या सर्व डिक्सिकेटनी आपला भेटण्याचा वेळ काय जर केला हा जर डिक्लेअर केला असता आपल्या ऑफिसमध्ये पाठी असतो कलेक्टर भेटतात आहे जिल्हा परिषद सीओ भेटलाय पोलीस प्रशासन एसपी भेटतात वेळ दिलाय आहे त्यांनी तर प्रशासनातले अठ्ठेचाळीस अधिकारी एका जिल्ह्यामध्ये एका जिल्ह्याला राज्य सरकार केंद्र सरकारच्या योजना पूर्ण करण्याकरता अठ्ठेचाळीस डिक्सटिकेट केल्या आहेत तेवढ्या अधिकाऱ्याची या ठिकाणी रचना होती आहे शासनाचं काम आहे धोरण निर्माण करणे म्हणून अधिकाऱ्याचं काम काय धोरणाचे अभाव जनतेचे प्रश्न सोडवणे तसं थोडं मला आजच्या भेटी भेटीदरम्यान माझी नाराजी व्यक्त मी केली आहे साडेतीनशे लोक एक तासामध्ये अर्ज येतात आणि प्रशासनापर्यंत बोलतात आहे मला असं वाटतं की प्रशासनाने आता यातून बोध घेतला पाहिजे मी ती आणि आमचे आमदार सर्व नक्कीच या ठिकाणी लक्ष टाकून आहोत सवा एक, एक सव्वा दीड महिन्यांनी पुन्हा मी विभागवाईज प्रेझेंटेशन घेणार आहे अठ्ठेचाळीसही विभागातून मी प्रेझेंटेशन घेणार आहे त्यातून मग आपल्याला काय करता येईल नक्की थांबला आहे याचं आपल्याला पुढं जात आहे अनेक अधिकाऱ्यांना तुम्ही अल्टिमेटम दिलेलं आहे पुढची कारवाई कशा प्रकारची असणार आहे काय सांगा मी सांगितलं आहे की जर तुम्हाला सरकारने पैसा उपलब्ध केला आहे सरकारने सारख व्यवस्था उभ्या केल्या तरी केवळ आपल्या मर्जीने आपलं ऑफिस चालवायचं केव्हाही यायचं केव्हाही जायचं शासनाचे काही बंधनं नाही काही डेव्हलपमेंटचे काम करायचे नाही नुसता पगार घेण्यापुरतं काम करायचं त्यामध्ये मी सांगितलं आहे की त्यांच्या विभागीय चौकशी करा आणि विभागीय चौकशी करून जर गरज पडली तर सी आरमध्ये नोंदी घेतल्या पाहिजे त्यांच्या नोंद घेतल्या नोंद घेतल्या तरच मग त्या ठिकाणी काही कारवाई केल्यासारखी होईल तर आता सध्या मी सध्या मी आता या परिस्थितीत आलो आहे पण नक्कीच जर पूर्ण कार्यक्रम असेल या बाबतीत आम्हाला निर्णय घ्यावा लागतो अमरावतीमध्ये महसूल विभागाचे कालपासून अंमलबजावणी झाली अधिकारी महिन्यात अकरा विषयावर त्यांनी जाऊन काम करायचं कलेक्टर एखाद्या गावात जातील किंवा एखाद्या तालुक्यात जातील एक दिवस कुठल्या विषयावर त्यांनी काम केलं पाहिजे प्रांताने कुठल्या विषयावर केलं पाहिजे त्यांच्यानं कुठल्या विषयावर काम केलं पाहिजे अशी विशेष सुट्टी आम्ही दिली आहे आणि त्याला सांगितलं आहे की तुम्ही त्याचा डेटा तुम्हाला विभागी आक्षाच्या मार्फत पाठवा विभागीय आयुक्त आमच्या महसूल विधानसभेमध्ये पाठवतील आणि आमच्या ऑडिटिंग करणार अधिकारी गेले निर्णय गेले गेले तर का पर्यटन केलं का नेमकं अंतरागत कर्म कार्यक्रमावर काम करणार हे आम्ही बघणार आहे त्यामुळं केवळ चाचणी बोलण्यापुरतं नाही आहे माननीय देवेंद्र फडणवीस सरकार आमचं सरकार हे भारत देशी आणि दक्षिण सरकार म्हणून आम्ही जेव्हा काम करतो तेव्हा आम्ही निश्चितपणे या सभा लक्ष टाकणार आमच्या दौऱ्यासाठी